सर्वांना माझा नमस्कार. मी प्रकाश चव्हाण आपलं हार्दिक स्वागत करतो. आपण आतापर्यंत इयत्ता पहिली ते चौथीच्या मराठी आणि सेमी माध्यमाच्या अभ्यासिका या पाहिलेल्या आहेत आणि बऱ्याच शिक्षकांनी त्याच्यावर विश्वास ठेवून आजपर्यंत आम्हाला ऑर्डरसुद्धा पाठवलेली आहे. आज रविवारी मी तुमच्यासाठी इयत्ता पाचवीची मराठी आणि सेमी माध्यमातून अभ्यासिका घेऊन आलेलो आहे. चला पाहूया या अभ्यासिकेत नेमके घटक कोणते आहेत ते. या अभ्यासिका आपण ओपन करूया. या अभ्यासिकेमध्ये सर्वप्रथम विद्यार्थ्यांना मराठी शब्दकोळी आपण दिलेले आहेत. मराठी शब्दकोळ्यानंतर विद्यार्थ्याला एक परिच्छेद दिलेला आहे. त्या परिच्छेदातून त्याने सर्वनामं इथं शोधायचे आहेत आणि सर्वनामं इथं शोधून झाल्यानंतर खाली एक एक सर्वना सर्वनामाविषयी त्याला वाक्य तयार करायचं आहे. त्यानंतर वाक्प्रचार आपण दिलेले आहेत. वाक्प्रचार जवळजवळ आपण वीस वाक्प्रचार आणि त्याचा अर्थ दिलेले आहेत. नंतर खाली एक शब्दकोळी दिलेले आहे जे मागच्या वर्षी विद्यार्थ्यांचं झालेलं आहे. एक आपण जाहिरात वाचन दिलेलं आहे. जाहिरातीवरून शब्द प्रश्न दिलेले आहेत. नंतर व्याकरणाचा घटक आहे, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, उपसर्ग लावून येणारे शब्द, नंतर शब्दसमूहाबद्दल एक शब्द, असे व्याकरणाचे जे घटक आहेत त्या घटकाचा इथं वापर केलेला आहे. दिलेल्या शब्दापासून अक्षरांपासून जास्तीत जास्त शब्द तयार करणे, एक माइंड मॅप तयार करायला लावलेला आहे विद्यार्थ्यांना. त्याचबरोबर जे प्रत्यय लावून नवीन शब्द तयार करायची इथं एक त्यांना संधी आपण दिलेली आहे आणि एक पुढे आणखी एक पारंपरिक खेळाचे नावं लिहिण्याची इथं संधी दिलेली आहे. त्याचबरोबर एक छोटे छोटे शब्दकोडे दिलेले आहेत, तिथं आपण वार, महिना, प्राण्यांचे नावं गोल करायला संधी दिलेली आहे आणि विशेष जोडाक्षरे लिहिण्याची सुद्धा विद्यार्थ्याला संधी दिलेली आहे. गणिताच्यामध्ये आपण प्रथम भौमितिक आकाराचा वा इथं उपयोग केलेला आहे. नंतर जे चित्र आहेत, चित्र पाहून चित्रां मोजून संख्या लेखन करणे हा हा घटक आपण समाविष्ट केलेला आहे. अक्षरावरून अंकात लेखन करणे, अंकावरून अक्षरात लेखन करणे, संख्या विस्तारित रूपात करणे, विस्तारित रूपावरून सा संख्या तयार करणे, त्याचबरोबर विशेष विस्तारित रूपावरून संख्या तयार करणे, संख्यांची स्थानिक किंमत लिहिणे, आधीची नंतरची संख्या सांगता येणे, लहान मोठेपणा विद्यार्थ्यांना सांगता येणे, योग्य चिन्ह वापरून संख्यांचा चढता उत संख्यांचा लहान मोठेपणा ठरवता येणे, संख्यांचा चढता उतरता क्रम लावणे, बेरजेची उदाहरणे आपण त्यांना बिनाच्याची, हातच्याची उदाहरणे, नंतर वजाबाकीची, हातच्याची, बिनाच्याची, उभी आडवी मांडणीतली उदाहरणे, गुणाकार लॅटिस पद्धतीने सोडायची पद्धत इथं सुविधा दिलेली आहे. भागाकारसुद्धा आपण लेखी उदाहरणे त्याच्यात समाविष्ट केलेली आहेत. ही मराठी माध्यमाची तुम्हाला दाखवत आहोत. याच पद्धतीची सेमी माध्यमाची सुद्धा इंग्रजीतून तुम्हाला गणिताची अभ्यासिका मिळणार आहे. नंतर आपण नाणे नोटांचा परिचय करून दिलेला आहे, त्याची शाब्दिक उदाहरणं दिलेली आहेत. घड्याळात वेळ दाखवणे, वेळ घड्याळातली वेळ सांगणे, घड्याळात वेळ दाखवणे, त्यानंतर अपूर्णांक वाचन करणे, त्याचं लेखन करणे हे घटक आपण गणितात समाविष्ट केलेले आहेत. इंग्रजीचा जर विचार केला तर इंग्रजीला अक्षरापासून तयार होणारे शब्द हा याचा वापर इथं केलेला आहे. पाच पाच चित्र आपण दिलेले आहेत, त्या चित्रांचे शब्द पाहून विद्यार्थ्यांनी खाली लेखन करायचं आहे. झेडपर्यंत अक्षराच्या समाविष्ट केलेले आहेत. त्यानंतर पुढे इथं तीन बॉक्स दिलेले आहेत, त्याच्यात विद्यार्थ्यांना अर्थपूर्ण शब्द यांचा गट तयार करून अर्थपूर्ण वाक्य तयार करण्याची संधी इथं विद्यार्थ्याला आपण दिलेली आहे. वेगवेगळे अक्षरसंच आहेत, अक्षरसंचापासून शब्द तयार करायला इथं संधी दिलेली आहे. वरती काही शब्द दिलेले आहेत, ते शब्द काही आपण खातो किंवा पितो किंवा काही प्राण्यांची नावं, काही वस्तूंची नावं, काही ॲक्शनची नावं हे विद्यार्थ्याला शोधून शोधायचे आहेत आणि त्या त्यांना तिथं लिहायचे आहेत. इथं आपण विद्यार्थ्याला काही क्वेश्चन्स दिले आहेत, ते क्वेश्चनमध्ये कोणतं कोल्ड आहे, कोणतं हॉट आहे हॉट आहे त्या चौकटीत त्यांनी दिली लिहायचं आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांची वाचनक्रिया वाढवण्यासाठी आपण विद्यार्थ्यांना चित्र आणि चित्रांचे नाव दिले आहेत, खाली एक परिच्छेद दिलेला आहे, त्या परिच्छेदमध्ये योग्य शब्द भरून अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आणि एक अर्थपूर्ण परिच्छेद तयार करायची संधी विद्यार्थ्याला आपण इथं दिलेली आहे.